विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवी मराठीच्या तासाला आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. गेल्या दोन तासापासून आपण विमलताई मोरे लिखित माझं शिक्षणाचं नक्की झालं हा पाठ पाहिला. याचा स्वाध्याय आपल्याला पाहायचा आहे. स्वाध्याय पान नंबर एकोणसाठवर आहे. विद्यार्थी मित्रांनो, काढा तर पान नंबर एकोणसाठ. आपण पहिला प्रश्न काय दिलाय तर एका वाक्यात उत्तरे लिहा. हे तुम्हाला लिहिता येतील सहज. कोण कोणास म्हणाले असा दुसरा प्रश्न आहे. तिसऱ्या प्रश्नापासून आपण सुरुवात करूया. बघा काय दिलाय तिसरा प्रश्न, खालील शब्दामध्ये लपलेले शब्द शोधा. उदाहरण दिलेलं आहे, झोपायला, झोपा, पाय, पाला, झोला इत्यादी. आजकाल दिलंय. या आजकालमध्ये आज आहे, काल आहे असे शब्द शोधायचे आणि शब्द लिहायचे आहेत. पुढचा प्रश्न दिला विद्यार्थी मित्रांनो, चौथा प्रश्न दिलाय. तो प्रश्न आहे, फुटकी तुटकी यासारखे पाठात आलेले जोड शब्द लिहा. जोड शब्द असे आपल्याला माहीत असलेले पण लिहिले तरी चालतील आणि पाठामध्ये जे जोड शब्द आलेले आहेत ते पाठामधले जोड शब्द आपल्याला लिहायचे आहेत. धाडकन यासारखे आणखीन शब्द लिहा. धाडकन हा शब्द जसा इथं आलाय तसा आणखीन काही शब्द आपण शोधून लिहिले पाहिजेत. बघा खेळ दिला इथे, या खेळाच्या माध्यमातून सुद्धा आपल्याला खूप गोष्टी शिकायला मिळतात. बघा तर हे वाचून घेऊया, काय खेळ दिलाय बघूया. भाजी विकणाऱ्या सुबा मावशी विषयीचा खालील परिच्छेद वाचा. यातील रंगीत शब्द स्वतःची जागा चुकलेत ते विशेष माहिती देणारे शब्द योग्य ठिकाणी घालून उतारा पुन्हा लिहा. डोक्यावर भाजीची पाटी घेऊन दिवसभर गर्द उन्हातून चालून सुबा मावशी वैतागली होती. गर्द असं लिहिलंय. पाटीतली पिवळी मेथी उन्हाने कोमेजून हिरवीगार पडू लागली होती. हिरवेगारला बोल्ड केलेला आहे. सकाळी निघताना सुकलेली वांगी उन्हाच्या तडाख्यानं रसरशीत दिसू लागली होती. सुकलेली आणि रसरशीत याला पण बोल्ड केलेला आहे. कधी एकदा घरी पोचतो असे सुबा मावशीला झाले होते. एस टी संध्याकाळी दोन वाजता होती. दोनला बोल्ड केलेला आहे. आणि आता भर दुपारचे फक्त सहा वाजले होते.
कसे बसे चालत येऊन मावशीने स्टँड जवळचे आंब्याचे झाड गाठले. आंब्याच्या टळटळीत सावलीत आल्यावर तिला हायसे वाटले. विद्यार्थी मित्रांनो, काय म्हटलंय, काय दिलंय? भाजी विकणाऱ्या सुबा मावशीविषयी खाली परिच्छेद वाचायला सांगितलाय आणि यातील रंगीत शब्द स्वतःची जागा चुकलेत, म्हणजे त्याचा परिचय, त्याचा अर्थ पाहून योग्य त्या ठिकाणी ते जागा चुकलेल्या आहेत त्या योग्य ठिकाणी ते शब्द लिहायचे आहेत. ते विशेष काय म्हटलंय, ते विशेष माहिती देणारे शब्द योग्य ठिकाणी घालून उतारा पुन्हा लिहायचा आहे. गर्द आहे, पिवळी आहे, हिरवीगार आहे, म्हणजे मावशी सुकलेली आहे. हे शब्द जे आहेत हे शब्द योग्य अर्थ पाहून हा शांतपणे वाचायचा आणि योग्य उतारा लिहायचा आहे. हा प्रश्न स्वाध्यायाच्या वहीमध्ये सोडवायचाच आहे. हे करून पहा असं म्हटलंय. बघा, आपल्या शाळेत असलेले राजू मंच असलेल्या राजू मंच किंवा मीना मंचची सभा खालील विषयाच्या संदर्भात होणार आहे. शाळेत कचरा होऊ नये म्हणून उपाय सुचवणे एक. दुसरं, शाळेच्या बागेतील कुंड्यांची देखभाल करणे दोन. या महिन्यात सर्वात जास्त वेळा उपस्थिती ध्वज मिळवलेल्या वर्गाचे अभिनंदन करणे तीन. खालील मुद्द्याच्या आधारे सभेची तयारी करून कोण काय काम करणार याचे नियोजन करणे. बघा, सभेचे संयोजक इयत्ता पाचवीचा संपूर्ण वर्ग, सभेचे अध्यक्ष डॉट डॉट आपण ठरवायचे, सभेचे प्रमुख पाहुणे आपण ठरवायचे, सभेची बैठक व्यवस्था करणारे विद्यार्थी विद्यार्थिनी, सभेचे सूत्रसंचालन करणारा विद्यार्थी विद्यार्थिनी, सभेचे अध्यक्ष व पाहुण्यांची ओळख करून देणारा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, आलेल्या मान्यवरांचे स्वागत करणारा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सभेतील विषय मांडणारे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी, सभेचे आभार प्रदर्शन करणारा विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. बघा, आपल्या शाळेमध्ये राजू मंच किंवा मीना मंच सभा खालील विषयांच्या संदर्भात होणार आहे. हे तीन विषय आहेत आणि या विषयाच्या आधारावर आपल्याला तयारी करायची आहे. एखादा जर कार्यक्रम आपल्याला करायचा असेल तर त्याचं आपल्याला सुद्धा नियोजन करता आलं पाहिजे आणि बिनचूक नियोजन करता आलं पाहिजे. आणि म्हणून असा मुद्दा या तीन विषयांच्या आधारावर सभेचे अध्यक्ष आपणच निवडायचे आहेत. हा आणि पुन्हा हे हा पॅरेग्राफ किंवा ही कार्यक्रमाची तयारी जी आहे ही पुन्हा आपल्याला लिहून काढायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, पुढं पहा काय दिले पुढं.
वाचूया, समजून घेऊया असं म्हटलंय. सूचना फलक व जाहिरात यांचे काही नमुने दिले आहेत, ते वाचा. यासारखे आणखीन काही नमुने तयार करा. आपल्याला अशी सूचना फलक किंवा जाहिरात तयार करता आली पाहिजे, कारण आपण पेपरमध्ये बघतो आपल्याला अशा पुष्कळ जाहिराती आहेत की ज्या आपल्याला तयार कराव्या लागतात. बघा, तेवीस नऊ दोन हजार पंधराची ही जाहिरात आहे. दिनांक टाकावे लागते हे लक्षात ठेवलं पाहिजे. कपोत परिसराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईनच्या दुरुस्तीचे काम तातडीने हाती घेण्यात आले आहे. त्यामुळे उद्या दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंधरा रोजी आपल्या परिसराचा पाणी पुरवठा बंद राहील. कुणाला कळवायचं आहे? कळवायचं आहे पाणी ज्यांना लागतं त्यांना. ज्या परिसरात लोक राहतात त्या परिसरातला पाणी पुरवठा बंद होणार आहे त्या लोकांनाच हे कळवायचं आहे. आणि म्हणून कपोत म्हणजे त्या परिसराचं नाव आलेलं आहे. कोणत्या तारखेला पाणी पुरवठा बंद राहणार आहे ते पण दिलेलं आहे आणि <clears throat> त्याची दिनांक पण दिलेली आहे. कपोत परिसरवासियांनी याची नोंद घ्यावी व शक्य तेवढे पाण्याचा काटकसर करून सहकार्य करावे. म्हणजे ह्याच्यात अजून काय दिलेलं आहे, काटकसर करायला पण सांगितलं आहे, म्हणजे पाणी जपून वापरा असं सेक्रेटरीनी सांगितलेलं आहे. अशी सूचना, अशी जाहिरात नगरपालिकेकडून, ग्रामपंचायतीकडून आपल्याला मिळू शकते. अशी जाहिरात आपल्याला पण तयार करता आली पाहिजे. वाचाल तर वाचाल. खुश खबर, खुश खबर, खुश खबर. पुस्तकांचे भव्य प्रदर्शन. अक्षरगंगा या संस्थेने साहित्य संमेलनाचे आयोजन केले आहे. या अनुषंगाने पुस्तकाचे भव्य प्रदर्शन भरणार आहे. त्यात नामवंत लेखकाच्या साहित्यकृती विक्रीसाठी ठेवण्यात येणार आहेत. पुस्तक खरेदीवर वीस टक्के सूट देणार आहे. तसेच रुपये पाचशेच्या खरेदीवर पन्नास टक्के किमतीचे एक पुस्तक मोफत मिळणार आहे. वाचक प्रेमींनी याचा लाभ घ्यावा असं म्हटलेलं आहे. हां, अवश्य लाभ घ्यावा. पुढं काय स्थान, सोनवडी क्रीडांगण, दहा ऑक्टोबर ते तेरा ऑक्टोबर दोन हजार पंधरा, सकाळी दहा ते सायंकाळी सात. त्वरा करा, आपल्या पुस्तक संग्रह समृद्ध करा. विद्यार्थी मित्रांनो, पुस्तकाच्या भव्य प्रदर्शनाची ही जाहिरात आहे. काय म्हटलंय, वाचाल तर वाचाल. हा, पुस्तक वाचलं तर आपण वाचून जाऊ, कारण ज्ञानाशिवाय येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पर्याय नाही. आणि म्हणून त्यांनी खुशखबर दिलेली आहे. खुशखबर कशाच्या बाबतीत दिलेली आहे, तर जे बोनस मिळणार आहे, जे सवलत मिळणार आहे, त्या सवलतीच्या संदर्भात खुशखबर आहे. मग पुस्तकाचं काय आहे ते दिले पहिल्यांदा. पुस्तकाचे भव्य प्रदर्शन काय भरणार आहे, पुस्तकाचं भव्य प्रदर्शन आहे. मग कोणत्या संस्थेकडून आहे, कुठं आहे ते दिलेलं आहे. त्याची किंमत पाचशे रुपयेवर किती टक्के सूट आहे, पुस्तक खरेदीवर वीस टक्के सूट देण्यात येणार आहे. तसेच पाचशे रुपयेच्या खरेदीवर पन्नास टक्के किमतीचे पुस्तक मोफत मिळणार आहे. आणि म्हणून वाचकांनी याचा लाभ घ्यावा. पत्ता दिलेला आहे, कोणत्या तारखेपासून कोणत्या तारखेपर्यंत हे ही सुविधा चालू आहे ते दिलेलं आहे आणि खाली आव्हान केलेलं आहे, त्वरा करा, आपल्या पुस्तक संग्रह समृद्ध करा. विद्यार्थी मित्रांनो, अशी जाहिरात, अशी सूचना फलक आपल्याला पण तयार करता आलं पाहिजे. आणि म्हणून <clears throat> विद्यार्थी मित्रांनो, अशा सूचना अशा सूचना फलक आपण जर तयार केले तर आपल्याला सुद्धा व्यवहारिक जीवनामध्ये यशस्वी होता येऊ शकतं. धन्यवाद.